नमस्कार, डेली Nilmohana vlogsमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण टोमॅटो सूप बनवत आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं आपण सूप बनवलेलं आहे. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. या रेसिपीसाठी अर्थात आपण टोमॅटो सूप बनवत आहोत तर आपण इथे टोमॅटो वापरणार आहोत. तर मला इथे एकदम फ्रेश असे टोमॅटो मिळालेत, अगदी देठासकट मिळालेले आहे. तर मीडियम आकाराचे मी चार ते पाच टोमॅटो वापरते आहे आणि त्यासोबत एक बटाटा आणि अर्धा कांदा आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या या आपण वापरायच्या आहेत या सूपमध्ये. तर तुम्ही किती क्वांटिटीमध्ये बनवता आहात त्यानुसार तुम्ही याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तर एका भांड्यामध्ये काढून आपण त्याला असे टोमॅटोला स्लिट द्यायचे आहेत वरच्या साईडने, म्हणजे आपल्याला साल काढण्यासाठी, म्हणजे आपण टोमॅटो शिजवणार आहोत ना, तर त्याचे साल काढण्यासाठी एकदम सोपं पडतं असे चिरा दिल्यामुळे. तर आता आपण कुकरला दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत, वाफवून घ्यायचं आहे आणि आपण हे साल बाजूला काढून घ्यायचे आहेत, वेगळे करून घ्यायचे आहेत साल. आणि आपण हे जे बाकीचं जे सर्व आहे जिन्नस त्याचा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत, एक स्मूथ पेस्ट बनवून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार त्यामध्ये आपण बर्फाचं पाणी किंवा एकदम थंडगार पाणी टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा कलर चेंज होणार नाही. तर बघा, तर माझ्याकडे थोडं लाईटचा प्रॉब्लेम आहे, थोडं फोकस किंवा त्यामुळे त्याचा सूपचा कलरमध्ये तुम्हाला थोडा डिफरन्स दिसेल, पण छान असं कलर आलेला आहे. मिक्सरमध्ये इतर जिन्नस दळताना थोडंसं अद्रकसुद्धा टाकायचं आहे. टोमॅटो तर मिक्सरमध्ये काढून घेतलेत, पण आपण क्रुटॉन्स काय टाकणार आहोत. तर आज एकदम आपण हॉटेलसारखं आपण सूप बनवत आहोत, तर सर्वच जय्यत तयारी असली पाहिजे, म्हणून आपण इथे ब्रेडसुद्धा तळून घेतले आहेत क्रुटॉन्स छोटे छोटे साईजमध्ये. तर त्याच कढईमध्ये मी थोडंसं जिरं आणि हिंगाची फोडणी दिलेली आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जिरा टाकावंसं वाटलं, हिंग टाकावंसं वाटलं तर तुम्ही टाकू शकता. तर इथे आता आपण फोडणी हलकंसं तेल टाकून आपण त्याला फोडणी बारीकशी दिलेली आहे. आता हे आपण टोमॅटोचं जे सार आहेत, म्हणजे आपण जे बारीक करून घेतलेलं मिश्रण आहे ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी चेक करायची. यामध्ये आपण आता बटाटा आणि कांदा वापरलेला आहे, त्यामुळे ते घट्टसर आहे सूप. तर तुम्ही त्यामध्ये गरम पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तर यामध्ये चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर टाकायची. पुन्हा एकदा मिश्रण ढवळून घ्यायचं. तर इथे मी एक स्पेशल म मसाला बनवलेला आहे, तर त्यामध्ये एक तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे, तसंच दोन तीन काळी मिरी घेतली आहे, एक टेबलस्पून धणे पावडर आणि एक टेबलस्पून आपण जिरे पावडर किंवा तुम्ही धणे जिरे थोडंसं कढईमध्ये भाजून त्याची पावडर बनवू शकतात. तर हा मसाला आपण टाकल्यामुळे टोमॅटो सूपला खूपच छान चव येणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इथे लसूण आणि लाल मिरची याचा एक पेस्ट बनवलेली आहे, म्हणजे थोडक्यात त्याची चटणी होती माझ्याकडे, तीसुद्धा मी यामध्ये चवीसाठी टाकलेली आहे. आता सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि छान उकळू द्यायचं आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची गरम पाणी टाकून, आणि जो जसं जसं हे सूप उकळलं जातं तसं तसं त्याच्यामध्ये कलर छान डेन्स होतो. तर यामध्ये चवीनुसार थोडंसं तिखट टाकायचं आहे, कारण की आपण काळी मिरी वापरलेली आहे. तर आपल्या चवीनुसार आपण यामध्ये पदार्थ ॲड करू शकतो. तिखटपणानुसार आपण तिखट ॲड करू शकतो. तर आता छान मिश्रण आपलं ढवळून झालेलं आहे आणि उकळूनही झालेलं आहे. तर टोमॅटो सूप इथे तयार आहे. तर लाईटच्या फोकसमुळे थोडंसं त्याचा कलर तुम्हाला डिफरन्स म्हणजे कलर डिफरन्स दिसतो आहे, पण त्याचा कलर खूप छान जसं आपल्याला हॉटेलमध्ये मिळतं त्या पद्धतीनेच त्याचा कलर आलेला आहे. तर आता टोमॅटो सूप तुम्ही हे गरमागरमही पिऊ शकता किंवा उन्हाळ्यामध्ये थंड मस्तपैकी फ्रीजमध्ये गार करूनही पिऊ शकतात. त्यावरती तुम्ही फ्रेश क्रीम किंवा घरची मलाई छान फेटून घ्यायची आणि आवडीनुसार त्यामध्ये डिझाईन करून किंवा सिंपल एक चमचा भरून तुम्ही क्रीम त्यामध्ये टाकलं आणि थोडंसं पुदिना कोथिंबीर टाकली तर मस्तपैकी गरमागरम किंवा थंड तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही हे टोमॅटो सूप एन्जॉय करू शकतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली अगदी नक्की कमेंट करा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नक्की, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.